तळोदा नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, शिवसेना शिंदे गटाकडून 20 मुद्द्यांवर वचननामा प्रसिद्ध. परिवर्तन 24 न्यूज विशेष रिपोर्ट. तळोदा. आगामी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना शिंदे गटाकडून सोमवार दिनांक 24 नोव्हेंबर रोजी वचननामा प्रसिद्ध करण्यात आला. या वचननाम्याचे प्रकाशन विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार हितेंद्र क्षत्रिय यांच्या हस्ते करण्यात आले. शहराच्या सर्वांगीण विकासाचा आणि सामान्य नागरिकांच्या मूलभूत गरजांचा विचार करून एकूण 20 ठोस मुद्द्यांवर आधारित हा वचननामा जाहीर करण्यात आलाय. शहरातील झोपडपट्ट्यांचा बारगळमुक्तीपासून ते तापी पाणीपुरवठा योजनेच्या सुरुवातीपर्यंत अनेक महत्त्वाच्या योजना या वचननाम्यात समाविष्ट आहेत. वचननाम्यातील काही प्रमुख मुद्दे पुढीलप्रमाणे: सर्व झोपडपट्ट्यांच्या जागा बारगळमुक्त करून हक्काचे घरकुल देणे, राम मंदिर परिसर बारगळमुक्त करून भव्य मंदिर उभारणी, शहरातील सर्व रस्त्यांचे काँक्रिटीकरण, डांबरीकरण, बांधकाम परवानगी प्रक्रिया पूर्णपणे खंडणीमुक्त करणे, संत सावतामाळी यांचा भव्य पुतळा उभारणे, नवीन वसाहतीमध्ये रस्ते, गटार, पथदिवे यासह मूलभूत सोयी उपलब्ध करणे, नागरिकांच्या तक्रारीसाठी स्वतंत्र तक्रार कक्ष आणि जनता दरबार, अमरधामचे सुशोभीकरण व विद्युत वाहिनीची उभारणी, कचरा संकलनासाठी प्रत्येक प्रभागात स्वतंत्र घंटागाडी, छोट्या व्यावसायिकांसाठी ओटे बाजाराची निर्मिती आणि भाजीपाला मार्केटची उभारणी, तसेच शहरातील वाहतूक कोंडी, अतिक्रमण, असंतुलित घरपट्टी आणि विरंगुळा उद्यान यासारख्या लोकजीवनाशी निगडीत विषयांवरही पक्षाने ठोस भूमिका घेतली आहे. या जाहीरनाम्याद्वारे शिवसेना शिंदे गटाने विकास आणि पारदर्शक प्रशासन हा आपला मुख्य मंत्र ठेवत मतदारांपर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न केलाय. आगामी तळोदा नगर परिषद निवडणुकीत कोणाचा विकास दृष्टीचा जाहीरनामा मतदारांना भावतो हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. नितीन गरुड, परिवर्तन 24 न्यूज, तळोदा.